आला होता.
हा डेमोसाठी वापरलेला आपण थोड्या वळींना, एक 10 वळींना वापरलेलं.
हां.
मग त्या 10 वळींना रिझल्ट आल्यामुळे आम्ही ह्या वर्षी पूर्ण प्लॉटला वापरलं.
नमस्कार, Kisan agro यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आणि मी Salim Mujawar, Hanvika organic innovation private limited या कंपनीचा रिजनल मॅनेजर. माझ्याकडे पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग म्हणजे पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण हा एवढा भाग मी पाहतो आहे. आणि आज आपण पोहोचलो आहे मल्लेवाडी या गावामध्ये, मिरज तालुका, जिल्हा सांगली या गावामध्ये. आणि आज आपल्याबरोबर इथं शेतकरी आहेत इर्शाद मुजावर यांचा हा ऊसाचा प्लॉट आहे. आणि ह्या ऊसाच्या प्लॉटला यांनी 2 दिवसापूर्वीच फक्त इथं जे काही टाकले ते स्वतः सांगतील त्यांनी. नाव सांगा.
इर्शाद कयूम मुजावर, मल्लेवाडी.
इर्शाद कय्यूम मुजावर, मल्लेवाडी. तुमचा हा प्लॉट किती आहे?
50 गुंठे.
50 गुंठ्याचा ऊसाचा प्लॉट आहे. कुठली व्हरायटी आहे?
86032.
86032. आणि आत्ता आपल्या हानविका कंपनीचं तुम्ही काय काय वापरलं आहे?
आता आपण हानविका कंपनीचं मॅजिक 7 in 1 2 बॅगा,
2-3 बॅगा.
मॅजिक 7 in 1 3 बॅगा आणि फर्टी सील 2 बॅगा 40 किलोच्या, गोल्ड ड्रॉप 5 किलोच्या 2 आणि भरोसा 2.
हां, 40 किलोच्या 2 बॅगा. हां हां. हे आता यांनी मॅजिक 7 in 1 3 bag, 25 किलोच्या 3 बॅग, फर्टिसिल 40 किलोचे 2 बॅग. फर्टिसिल म्हणजे सिलिकॉन प्लस त्याच्यामध्ये पोटॅश मॉलिब्लायझिंग बॅक्टेरिया होत्या, ते वापरलेलं आहे. आणि त्याच्याबरोबर त्यांनी 10-26च्या 4 बॅगा अशा वापरलेल्या आहेत. तर गोल्ड ड्रॉप आपल्या कंपनीचं, हानविका कंपनीचं आणि भरोसा हे हुमणीसाठी प्रोडक्ट आहेत. हे 2 4 किलोचे 2 इथं वापरलेले आहेत. आणि याच व्हिडिओमध्ये पुढं याचा रिझल्ट पण असेल. आणि तुम्ही गेल्या वर्षी पण वापरलं होतं ना?
गेल्या वर्षी आपण डेमोसाठी थोडं वापरलेलं, त्याच्यामुळे ह्या वर्षी आपण पूर्ण प्लॉटला
म्हणजे पूर्ण यावेळेला वापरलं, मग रिझल्ट तुम्हाला आला होता त्याचा डेमोचा?
हा गेल्या वर्षी आपला रिझल्ट आल्यामुळे ह्या वर्षी पूर्ण प्लॉटला आपण वापरतो.
पूर्ण प्लॉटला वापरलं. जरा मोठ्यानं बोला, वारं सुटलंय, आवाज जरा कमी होतोय.
तेच गेल्या वर्षी आपण
हां
डेमोसाठी वापरलेलं, मग ह्या वर्षी आपण सगळ्या प्लॉटसाठी वापरले यांचे प्रोडक्ट.
हां, पूर्ण प्लॉटसाठी हानविकाचे प्रोडक्ट तुम्ही वापरलेले आहेत. मग गेल्या वर्षी तुम्हाला रिझल्ट याचा चांगला आला होता.
हा डेमोसाठी वापरलेलं आपण थोड्या वळींना, एक 10 वळींना वापरलेलं.
हां,
मग त्या 10 वळींना रिझल्ट आल्यामुळे आम्ही ह्या वर्षी पूर्ण प्लॉटला वापरलं.
आता ह्यांनी गेल्या वर्षी 10 लाईनीला वापरलं होतं, हे डेमो म्हणून वापरलं होतं, पण त्यावेळेला त्यांना रिझल्ट आल्यामुळं आता त्यांनी पूर्णपणे आपल्या प्लॉटला वापरलेलं आहे. धन्यवाद मुजावर साहेब. काय तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगता का, सांगू शकता काय?
हानविका यांचे प्रोडक्ट एकदम एक नंबर आहेत आणि आम्ही आता भाजीपाल्यासाठी बी ह्यांचे वापरलेलेच आहेत यावर्षी.
वापरलेलंच आहे मिरची लागेल.
आणि आपण आता ऊसासाठी तर फुल ह्यांचंच वापरलेलं आहे.
ओके, धन्यवाद साहेब.